नमस्कार, माझं नाव महेंद्र पांडुरंग बडगुजर, वडिलांचं नाव पांडुरंग शंकर बडगुजर. माझं education B S C, M S C, B Ed झालेलं आहे आणि मी जळगाव येथील छत्रपती शिवाजी ज्युनियर सायन्स कॉलेज येथे प्राध्यापक म्हणून काम करतो. माझे स्वतःचे क्लासेस पण आहेत आणि मी मुक्काम पोस्ट कडोली, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव येथील रहिवासी आहे. मला अ, जर अपेक्षा म्हटली तर ग्रॅज्युएशन आणि माझ्या फील्डमध्ये एज्युकेशन क्षेत्रातली मुलगी जर असेल तर बेटर राहील. मला फिरायला वगैरे आणि बुक्स वाचायला आवडतं. धन्यवाद.
छान.
माझं नाव सागर भरत बडगुजर, टोकन नंबर एकशे एकोणऐंशी. वडिलांचं नाव कैलासवासी भरत तुळशीराम बडगुजर, आईचं नाव मंगला भरत बडगुजर. माझं शिक्षण बी कॉम झालेलं आहे, टॅली आर पीचा कोर्स झालेला आहे. मी जॉब करतो प्रायव्हेट कंपनीमध्ये आणि अपेक्षा आहे दहावी किंवा बारावी असलेली मुलगी चालेल.
छान. आपण नेक्स्ट पुन्हा वर कॅन्डिडेट घेतोय. यानंतर आपण वधू कॅन्डिडेट घेऊया.
नमस्कार.
ठीक आहे.
नमस्कार, माझं नाव मयूर विजय बडगुजर आणि माझं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएशन आणि I T I झालेलं आहे. मी राहणं मा माझं मूळ गाव बोदवड आहे. बोदवड, मुक्काम पोस्ट बोदवड, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव. माझ्या वडिलांचं नाव विजय शंकर बडगुजर आहे आणि म वडिलांचा व्यवसाय शेतीकाम आणि मा मी खाजगी नोकरी करतो. तसेच माझी अपेक्षा सुयोग्य आणि सुसंस्कृत मुलगी हवी आहे मला.
तुमचं कुळ
माझं स्वतःचं कुळ कोतवाल, मामकूळ बारड.
आणि मामकुळ?
Thank you.
Thank you.
नमस्कार, माझं नाव निशा भरत बडगुजर, वडिलांचे नाव भरत पुंडलिक बडगुजर, राहणार अमळनेर. मी बृहन्मुंबई महानगरपालिका बोरिवली येथे गव्हर्मेंट सर्व्हिसला आहे. अपेक्षा सुयोग्य. धन्यवाद.
हॅलो, सुयोग्य. शिक्षण सांगा, शिक्षण कुठल्या फील्डमध्ये चालेल तुम्हाला?
फील्ड अशी काही नाही, प्रायव्हेट जॉब पण चालेल, समजून घेणारा असावा, ॲडजस्ट करणारा असावा.
बरोबर.
छान, चल बेटा.
नेक्स्ट.
ओके.
हॅलो, अ, नमस्ते सर्वांना. मी तनुश्री जिजाबराव बडगुजर. वडिलांचे नाव जिजाबराव वामन बडगुजर, आईचे नाव शिल्पा जिजाबराव बडगुजर. आम्ही जळगाव येथे स्थायिक आहोत आणि माझे शिक्षण बी ई सिव्हिल असून प्लस सीडॅक आहे आणि मी सध्या बँक ऑफ अमेरिका मुंबई येथे जॉबला आहे. आणि अपेक्षा एवढीच की सुयोग्य वर असावा आणि हॉबीज म्हटलं तर I like to do dancing and acting. Thank you.
Dancing आणि ॲक्टिंग ह्या तुमच्या हॉबीज आहेत. ॲक्ट कुठे करतात आपण?
कॉलेज लेवलला आपण ॲक्ट
युनिव्हर्सिटी लेवलला ॲक्ट केले and I got silver medal in dancing and acting.
आपण टाळ्या वाजवायला हव्या तनुश्रीसाठी. खूप खूप शुभेच्छा तुला.
चे नाव धीरज अनिल कोतवाल, वडिलांचे नाव अनिल रघुनाथ कोतवाल, आईचे नाव जयश्री अनिल रघुनाथ कोतवाल. माझा बॅच नंबर आहे तीनशे. मी बी एस सी झालेलो आहे. जॉबला चेन्नईची कंपनी आहे, पण माझं लोकेशन पुणे आहे. मी सोलर कंपनीत काम करतो, ऑपरेशनमध्ये आहे. मामकूळ पाटीलचं आलवलं, माझं कुळ कोतवाल.
आपण नेक्स्ट कॅन्डिडेट वर कॅन्डिडेट घेतोय.
नमस्कार, माझं नाव संकेत प्रदीप दातेराव. अ, माझ्या वडिलांचं नाव प्राध्यापक प्रदीप शांतारामजी दातेराव, आईचं नाव राजश्री प्रदीप दातेराव. माझं education B E computer science, M A music, M A English literature pursue करतो आहे मी सेकंड इयरला आणि माझं साऊंड इंजिनिअरिंग झालेलं आहे. अ, माझा मूळ व्यवसाय म्युझिक इंडस्ट्रीशी रिलेटेड आहे. माझा स्वतःचा म्युझिक स्टुडिओ आहे, ऑडिओ इन्फिनिटी त्याचं नाव आहे. तर मी म्युझिक रिलेटेड सर्व सर्व्हिसेस जे आहेत, मास मीडिया क्रिएशन, ते सर्व फ्रीलान्सिंग प्रोजेक्टचं मी काम करतो. अ, माझं मामकूळ भेरडे आणि माझं कूळ दातेराव. मुलीबद्दलच्या अपेक्षा मनमिळाऊ असली पाहिजे, post graduate, graduate. Thank you.
आपण खूप वेगळं फील्ड निवडलेलं आहे. मला वाटतं आपली जी हॉबी आहे तर त्या हॉबीला सांगायचं आहे.
माझं qualification B E computer science, master of arts in music, M A English literature second in second इयरला मी परस्यू करतो आहे आणि साऊंड इंजिनिअरिंग माझं झालं आहे. ॲक्च्युली म्युझिक रिलेटेड जी इंडस्ट्रीचे जे काम राहतात ते सर्व मी करत असतो.
खूपच छान.
तुमचा व्यवसाय कुठे?
व्यवसाय अमरावतीला.
अमरावती. ओके, नेक्स्ट या.
नमस्कार, माझं नाव राहुल दिलीप बडगुजर आहे. वडिलांचं नाव दिलीप पुंडलिक बडगुजर आहे. माझी अं, आईचं नाव अ, रजनी दिलीप बडगुजर आहे. आम्ही राहणारे अ, भिलाई छत्तीसगडचे आहे. आमचे मूळ गाव कापाडणे आहे. अ, शिक्षणमध्ये बी सिव्हिल आणि post graduation from NICMA Pune आहे. अ, सध्या मी जॉबला अदानी एंटरप्राईजमध्ये अहमदाबादला आहे आणि अम, अ, अपेक्षा अनुरूप आहे.
हॅलो, यांच्याशी बोलायला मला यासाठी आवडेल की तुम्ही माझ्या सेम फील्डमध्ये काम करताय, अदानी ग्रुपला पण काम करताय. मी स्वतः आर्किटेक्चर प्रॅक्टिस करते शिरपूरला गेल्या थर्टी इयर्सपासून. तर तुम्ही नेमकं तुमच्या कंपनीमध्ये कुठलं काम, कुठला रोल आहे तुमचा, कुठलं काम करताय तुम्ही?
मी नॅचरल रिसोर्स डिव्हिजनला आहे. अ, आणि टेक्नो कमर्शियल.
ओके. अच्छा अच्छा. बीटेक सिव्हिल आपण कुठं कंप्लीट केलं?
सिम्बायोसिस.
सिम्बायोसिस पुणे इथनं यांनी बीटेक सिव्हिल यांचं कंप्लीट केलेलं आहे. खूप छान त्यांचं क्वालिफिकेशन आहे आणि कामाची जागा पण खूप चांगली आहे. खूप चांगलं फ्युचर आहे आपलं. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. Thank you.
Good afternoon everyone. माझा बॅच नंबर सत्तर आहे आणि माझं नाव योगेश रामदास पवार आहे. मी सुरतला राहतो आणि मला पेंटिंग करायला खूप आवडतं आणि मी आर्ट टीचर डिप्लोमा पण केला आहे एक वर्षाचा आणि माझं शिक्षण बारावी कंप्लीट आहे. आणि मला आता प्राऊड आहे कारण की मी स्वतःचा बिझनेस करतो आहे आणि मला खाली अपेक्षा इतकी इतकीच आहे का चांगली मुलगी पाहिजे, दहावी पास पण चालेल आणि मेहनती पाहिजे आणि सु सुव्यवस्थित. Thank you.
कसला बिझनेस करता आपण?
माझा पनीरचा होलसेलचा बिझनेस आहे सर.
पनीरचा. कुठे?
सुरतमध्ये.
सुरतमध्ये. ओके, छान.
Thank you.
या.
नमस्कार, मी सतीश कुमार भानुदास बडगुजर, मूळ गाव बहादरपूर. मी माध्यमिक शिक्षक आहे. माझे शिक्षण M A B Ed English, L L B आणि परमनंट आहे. R C Patel education trust Shirpur या ठिकाणी मी परमनंट शिक्षक आहे. माझं मूळ गाव आहे बहादरपूर. आमचे मामांचं गाव आहे एरंडोल. मामा आहेत श्री रामदास तुळशीराम शेठ बडगुजर. त्यांचं कुळ आहे खुटाळे पवार आणि आमचं कुळ आहे सपाटे पवार. धन्यवाद.
अपेक्षा?
अपेक्षा मन मिळवू, साक्षर असली तरी चालेल, पण फॅमिली जुळून घेणारी असली पाहिजे, बाकी दुसरं काही नको.
Okay, thank you.
अ, या ठिकाणी एक सूचना.
शशिकांत बर्डे. वडिलांचं नाव शशिकांत विश्वनाथ बर्डे, आईचं नाव वंदना शशिकांत शशिकांत विश्वनाथ बर्डे. शिक्षण B com M B A. व्यवसाय रबर इंडस्ट्रीज, कुळ नंद्या माळकर, मुलगी मध्यम शिकलेली आणि सुंदर.
व्यवसाय काय बोललात?
रबर इंडस्ट्रीज,
सुंदर मुलगी हवी.
हा, rubber industry.
rubber industry.
Okay,
सुंदर सुंदरतेची व्याख्या मला सांगा. सुंदरतेची व्याख्या काय आहे तुमची?
सुंदर ते म्हणजे ती मनापासून सुंदर असली पाहिजे आणि घर सांभाळून घेणारी असली पाहिजे.
तिचं मन सुंदर असलं पाहिजे. चेहरा थोडा कमी सुंदर नसला तरी चालेल, पण तिचं मन नितळ आणि सुंदर असलं पाहिजे.
हां.
अशी मुलगी तुम्हाला हवी आहे. खूपच छान विचार आहेत तुमचे.
all the best.
Thank you. आपण आता सगळ्या गर्ल्स घेतो ते सर, त्यांना भूक लागली कारण आपण सगळ्या गर्ल्स घेतोय आधी.
सगळ्या?
हो, सगळ्या.
अरे मग अन्याय यांच्यावर.
नाही होणार अन्याय, नाही होणार, कारण त्यांना त्यांना आपण काहीतरी कॉम्प्लिमेंटरी आपण त्यांना वेळ देऊया.
नाही बोलतात ते बघा, तीन तीन तरी घ्या बोलतात. चालेल का? चालेल चालेल चालेल. चला तीन तीन घ्या मग, तीन हे आणि चार हे. कुठेतरी ratio कमी आहे ना, कमी जास्त इथे पण ठेवूया आपण.
Girl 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 candidate
माझे नाव बडगुजर दीपाली संजय, राहणार अर्थे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. माझं graduation M S C computer from Shirpur. माझं वडिलांचं नाव संजय किसन बडगुजर, आईचं नाव सरला संजय बडगुजर. आणि माझा अपेक्षा सुयोग्य असावा आणि अनुरूप म्हणजे मन मिळवणारा आणि मला आणि माझी फॅमिलीला रिस्पेक्ट करणारा असावा. Thank you.
respect करणारा हवा, आत्मसन्मान दुखावणारा नको.
सर, आम्ही राहणारे कुऱ्हे बालाजी, तालुका भुसावळ इथले आहोत. माझं शिक्षण एम एस सी झालं आहे ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये आणि अ, माझं कुळ धुमाळ आहे. माझ्या मामांचं कुळ अ, चिगोडे पवार आहे आणि अ, माझी अपेक्षा सुयोग्य मुलगा असावा. Thank you.
इथे सु सुयोग्य सुयोग्य जरा व्यवस्थित सांगा.
M S C केलंय.
सुयोग्य म्हणजे सुयोग्यची व्याख्या म्हणजे त्याचा काय व्यापकता काय आहे सुयोग्याची?
सुयोग्य म्हणजे अ, माझ्या मला आणि माझ्या परिवाराला रिस्पेक्ट करणारा, अ, मला समजून घेणारा आणि अंडरस्टँडिंग असावा.
आणि पैसा पण बऱ्यापैकी कमवणारा हवा ना?
नाही, त्याची तशी एवढी अपेक्षा नाही आहे. मन चांगलं असावं, समजून घेणारी मुलगी असावी.
तिचं म्हणणं आहे नको मला बंगला नको, गाडी पाहिजे. पुढचं माहिती आहे तुम्हाला.
नमस्कार, माझा बॅच नंबर आहे वन थर्टी टू. माझे नाव हर्षदा छोटू सूर्यवंशी, राहणार धुळे. अ, माझं शिक्षण बी फार्मसी आणि मी आता सध्या लेक्चरर आहे फार्मसी कॉलेजला. माझ्या वडिलांचे नाव छोटू धोंडू सूर्यवंशी आणि काकांचे नाव आनंदा धोंडू सूर्यवंशी, मामकुळ अ, मोरे. आणि माझी अपेक्षा आहे सुयोग्य, सुशिक्षित आणि ग्रॅज्युएटेड हवा.
तू नोकरी करतेस आणि नोकरीतनं तुला वेळ मिळतो, तुला असं वाटतं की कुटुंबासाठी छानपैकी स्वयंपाक करून पुढे जाऊन मी त्यांच्यासाठी काहीतरी बनवेल आणि त्यांना खाऊ घालेल, असं तुला काहीतरी वाटतंय? जेवाय जेवण बनवण्यात इंटरेस्ट आहे का?
हो हो, मी खूप छान स्वयंपाक पण बनवते.
अरे वा, तू ते सांगितलं नाही, बरं झालं मी विचारलं तुला. खूप छान.
माझं नाव किरण देवीदास बडगुजर आहे. वडिलांचे नाव देवीदास शंकर बडगुजर आहे. आईचे नाव मीना देवीदास बडगुजर आहे. मी सुरतला राहणार आहे. मामाचं कुळ कोतवाल आणि मामाचं नाव प्रकाश शांताराम बडगुजर आहे. मी I T I केलेलं आहे इलेक्ट्रिशियनमध्ये आणि मी कंपनीला जॉब आहे माझावाला आणि त्याच्यामध्ये मी A C, fridge, washing machine repairing करतो आणि प्लस पर्सनल काम बी करून घेतो मी. माझी हॉबी आहे की मला क्रिकेट खेळायला आवडतं आणि मुलीकडची अपेक्षा हीच आहे की शिक्षण कमी झालेलं असेल तरी चालेल, पण फक्त आईवडिलांना सांभाळून घेणारी आणि मला समजून घेणारी पाहिजे, बस.
व्यवसाय कुठे आहे तुमचा किंवा जॉब कुठे आहे?
सुरतला आहे माझा जॉब कंपनी.
सुरत. ओके, thank या.
नमस्कार, माझे नाव जयेश भीमराव बडगुजर. वडिलांचे नाव भीमराव रामदास बडगुजर, आईचे नाव लताबाई भीमराव बडगुजर. मी राहणार दोंडाईचा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. माझे शिक्षण B A, D Ed, I T I electrician झाले. मी एम एस सी बीला ॲज अ टेक्निशियन म्हणून आउटसोर्सिंग म्हणून काम करतो. माझ्याकडे दोन दोन हजारच्या खेडे दिले आहेत, तिथे मी कामाला आहे टेक्निशियन. मुलगी बारावी ते ग्रॅज्युएशन झालेली असावी. जर मुलीला नोकरी करण्याची इच्छा असेल तर नोकरी पण करावी, पण घर सांभाळणारी व माझ्या आईवडिलांना सोबत घेऊन व पूर्ण घराला सोबत घेऊन चालणारी असावी.
टोकन नंबर पंचेचाळीस. माझं नाव हेमंत संजय बडगुजर. वडिलांचं नाव संजय नागो बडगुजर आणि आईचं नाव किरण संजय बडगुजर. आणि अपेक्षांचं म्हणायचं झालं तर मी अपेक्षा नाही बोलणार, तर इच्छा अशीच की अ, तिच्या मनामध्ये माझ्याविषयी, माझ्या फॅमिलीविषयी आणि कुटुंबाविषयी आदर, सत्कार, काळजी, प्रेम व्हावं आणि ते वाढत सुद्धा जावं. आणि अपेक्षांपेक्षा हा व्यक्तीचा वेळ आणि त्या व्यक्तीचं नातं हे इम्पॉर्टंट असतं माझ्यासाठी. सो ही एक ही एक अपेक्षा. आणि त्या व्यतिरिक्त अ, तिने स्वतःची ध्येय, स्वप्न आणि तिला जे काही अ, पुढे आयुष्यात करायचं असेल ते तिने डेफिनेटली करावं आणि ते अचीव करण्याची तिची जिद्द असावी आणि तिने पुढे जावं जात राहावं, हीच एक इच्छा. Thank you.
आपण
तुमचं कुळ आणि मामकुळ सांगितलं नाही.
शिक्षण,
आमचं कुळ अ, आमचं मूळ गाव सामनेर, माझं कुळ सूर्यवंशी, मामांचं कुळ चव्हाण, विरोते चव्हाण. आणि अ, मी बी
एज्युकेशन, जॉब?
प्रोफेशन.
मी B Tech M B A pursuing आणि म- अ, मी ए- एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये पुणे येथे मॅनेजर म्हणून काम करतो. Thank you.
खूप छान, खूप मस्त.
छान
नेक्स्ट कॅन्डिडेट आपण गर्ल घेऊया एक.
छान
ये बेटा.
हॅलो, माझं नाव हर्षाली अशोक बडगुजर. मी राहणार पहूरची आहे आणि माझ्या वडिलांचं नाव आहे अशोक बाबूराव बडगुजर. माझ्या आईचे नाव आहे सुनीता अशोक बडगुजर. आमचे स्वतःचे कुळ आहे भवरे आणि आमच्या मामांचे कुळ आहे अ, चव्हाण निवृत्ती. माझ्या मामांचे पूर्ण नाव डॉक्टर रवींद्र वसंत बडगुजर असे आहे. अपेक्षा मला समजून घेणारा हवा आणि माझ्या प्रोफेशनशी मॅच करणारा हवा आणि माझं शिक्षण बी एस सी कम्प्युटर झालेलं आहे.
अं, बेटा, तुला तुला समजून घेणारा हवा आणि तुला असं वाटतं की तू पण त्याच्या कुटुंबाला समजून घेशील किंवा तशी तुझी तयारी आहे? स्वयंपाक येतो, करायला आवडतो? खूपच छान, thank you.
छान.
हॅलो, माझे नाव महेश विकास बडगुजर आहे. मी गुजरात येथील राहतो आणि माझं मूळ गाव बादरपूर आहे. मी काही शिक्षण जास्त केलं नाही आहे आणि मला त्या शिक्षणामुळे आणि हे आता लोक बघतो मी शिक्षणापुढं फिरता, पण त्यांना काही त्यात त्यांचे विचार विचार चांगलं नसतात आणि विचार करून विचार करता तेव्हाच खूपच वेळ चालला जायला जातो. मला सुशिक्षित मुलगी पाहिजे. मी सुरतला राहतो, बरोबर. माझा व्यवसाय आहे एम्ब्रॉयडरी. त्यात त्यात काम करून माझं सगळं मिळतं. ज्याला पसंत असणार त्यांनी मुलगी द्यायची, ज्याला नाही ते काही.
एम्ब्रॉयडरी करतात ना तुम्ही? एम्ब्रॉयडरी. आपलं कुळ आणि मामकुळ?
कुळ पवार आहे, मामाचं वाघ आहे.
वाघ आहे. आणि अपेक्षा काही नाही?
काही.
काही.
ते सुरत सारख्या दुरून इतक्या अंतरावर.
नमस्कार, मेरा नाम प्रकाश सुखदेव बडगुजर है, गांव लोहारी, तालुका पाचोरा, जिला जलगांव. मेरा लड़का इस कुछ कारण से यहाँ उपस्थित नहीं हुआ है, इसलिए मैं उसका परिचय दे रहा हूँ. मेरे लड़के का नाम है सूरज प्रकाश बडगुजर. एजुकेशन क्वालिफिकेशन है B E mechanical plus M E CAD CAM plus P H D appear. Job location Western Railway, job designation engineer, gazetted officer two. Thank you.
आपकी लड़के की गव्हर्नमेंट जॉब है सर जी. Okay okay. आपकी
खासदार उन्मेष दादा यांचं आगमन झालंय, जोरदार.
नमस्कार, माझे नाव पल्लवी रवींद्र कोतवाल. वडिलांचे नाव वडिलांचे नाव रवींद्र नारायण कोतवाल. माझे शिक्षण माझे शिक्षण बी ए ग्रॅज्युएशन, राहणार इंद्रप्रस्थ नगर बड इंद्रप्रस्थ नगर जळगाव. अपेक्षा सुयोग्य.
ओके.
हॅलो, काही सांगायचं राहिलं बेटा? एक minute. Batch number one one three आहे हिचा.
एक मिनिट.
अजून तुला काही सांगायचं आहे? सुयोग्य स्थळ.
मेरा नाम पराग सुरेश भाई बडगुजर है और मेरे पापा का नाम सुरेश भाई काशीनाथ बडगुजर है. हाली मुक्काम सो मुड़गांव सोन सेलू है. हाली मुक्काम अहमदाबाद गुजरात है. मैं डेरिवेटिव एनालिसिस हूँ, Mansukh finance security private limited, Ahmedabad Gujarat में. कुल मेरा बढ़िया है, मामा कुल मेरा दहीचा है और expectation family oriented हो. Thank you.
Okay.
Hello, girl candidate आपण यायचं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम हा कार्यक्रम ज्या कार्यकारी मंडळीने आयोजित केला आहे त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करते, कारण हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते याचा मला अनुभव आहे. खरंच तुमचं खूप खूप अभिनंदन. माझा परिचय देते. माझं नाव भाग्यश्री अरुण बडगुजर. वडिलांचं नाव कैलासवासी अरुण काशीनाथ बडगुजर, आईचं नाव सुलोचना अरुण बडगुजर. मी राहणार कल्याण. आमचं मूळ गाव यावल आहे. आमचं कुळ कोतवाल आहे. मामाचं नाव अशोक बाबूराव बडगुजर, राहणार पहूर. माझं शिक्षण एम कॉम झालेलं आहे. मी एक बिझनेस वुमन आहे. माझा स्वतःचा कम्प्युटर क्लासेस आहे उल्हासनगरला. मेन बिझनेस कम्प्युटर क्लासेस आहे. याच्या व्यतिरिक्त मी स्टेट बँक ऑफ इंडियाचं सी एस पी चालवते, म्हणजे ग्राहक सेवा केंद्र. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे जे गव्हर्नमेंट डॉक्युमेंट्स आहेत, वेगवेगळे जे दाखले असतात, Aadhaar card, PAN card, passport, या सगळ्या गोष्टीसुद्धा बनवण्याचा माझा बिझनेस आहे. मुलाबद्दल अपेक्षा, सुयोग्य, समजूतदार सगळेच मुलं असतात असं मला वाटतं, कारण तेव्हाच ते लग्नाच्या मंडपामध्ये उभं राहतात. माझी अपेक्षा एवढी आहे की स्वकर्तृत्वावर काहीतरी करण्याची जिद्द असली पाहिजे. परंपरागत आपल्याला सगळ्याच गोष्टी मिळत असतात, मग ते धन, दौलत, पैसा या सगळ्याच गोष्टी असतात, पण आपण काहीतरी करण्याची जिद्द ज्याच्यामध्ये आहे त्याच्याशी मला लग्न करायला नक्कीच आवडेल.
अ, एक लहान तोंडी मोठा घास घेते आहे. कदाचित अ, काही या समाज आपल्या समाजामध्ये असणारे लोक आहेत त्यांना माझा पुढचा विचार पटणार नाही, पण तुम्ही मला आलेला अनुभव असं म्हटलं तरी चालेल किंवा माझी एक शोकांतिका आहे असं म्हटलं तरी चालेल की आपल्या समाजामध्ये ना व्यवसाय करणारा मुलगा चालतो, पण व्यवसाय करणारी मुलगी का नाही चालत? हा माझा पर्सनली अनुभव आहे. प्लीज याच्यावर जे पण वरिष्ठ आहे त्यांनी विचार करावा. मला या ठिकाणी उभं राहून बोलायची संधी दिली याच्यामुळे सगळ्यांचं खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.
छान.
व्यवसाय करणारी मुलगी आहेस तू आणि उलट ही उद्योजिका मुलगी आहेस. फ्युचरमध्ये एक मोठी उद्योजिका म्हणून आम्ही तुझ्याकडे बघतोय आणि तुझ्या या उद्यमशीलतेला आम्ही सलाम करतो, खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद बेटा.
नमस्कार, माझं नाव अमोल कैलास बडगुजर, राहणार जळगाव. माझं स्वतःचं कुळ मारुमर्दाने, मामकुळ भिलमाळ. माझा स्वतःचा व्यवसाय आहे एरंडोल शहरामध्ये Khandesh C N C arts नावाने. मुलीबद्दल म्हणायचं राहिलं तर मुलीबद्दल एकच अपेक्षा आहे की तिने घर सांभाळून माझ्या व्यवसायाला हातभार लावायला पाहिजे.
हॅलो बेटा, एक
माझं नाव अमोल कैलास बडगुजर, राहणार जळगाव. स्वतःचे कुळ मारुमर्दाने, मामकुळ भिलमाळ. माझा स्वतःचा व्यवसाय आहे एरंडोल गावामध्ये Khandesh C N C arts नावाने. मुलीबद्दल म्हणायचं राहिलं तर घर सांभाळून स्व माझ्या व्यवसायामध्ये मदत करायला हवी.
सी एन सी तयार करता तुम्ही? अच्छा अच्छा, ओके. बिल्डिंगसाठी जी आपण बंगलोसाठी जी आपण देतो ती सी एन सी तुम्ही तयार करता.
Interior outdoor.
इंटे इंटेरियर आणि आउटडोअरसाठी खूपच चांगला, खूप स्कोप आहे त्याला आता. ये बेटा.
नमस्कार, माझं नाव विशाखा सुरेश बडगुजर. माझ्या वडिलांचं नाव सुरेश सुधाकर बडगुजर आहे. मी चोपड्यावरून आलेले आहे. अ, माझं शिक्षण एम एस सी मॅथमॅटिक्स आणि बी एड झालेलं आहे. मी सध्या चोपडा येथील ऑक्सफर्ड इंग्लिश मीडियम स्कूलला सेकंडरी सेक्शनला मॅथ्स टीचर म्हणून काम करते, तसेच क्लासेसही घेते. अ, माझी अपेक्षा आहे की एक निर्व्यसनी होतकरू मुलगा मला अ, मिळायला हवा. अ, तसेच कुटुंब हे सु मनमिळाऊ आणि मुलगा हा डाऊन टू अर्थ असायला हवा.
खूप छान, डाऊन टू अर्थ असायला हवा, निर्व्यसनी असायला हवा. खूप छान.
नमस्कार, नाव माझं ललित संजय बडगुजर. वडिलांचं नाव संजय भानुदास बडगुजर, आईचं नाव संगीता बा संजय बडगुजर. माझं शिक्षण एम ए पॉलिटिकल सायन्स झालेलं आहे, मुंबई युनिव्हर्सिटी. सध्या मी कार्यरत आहे विदर्भ कोकण ग्रामीण बँक, भारत सरकारची बँक आहे, बुलढाणा येथे कार्यरत आहे. बुलढाणा जिल्ह्यात नांदुरा शाखा आहे, तिथे कार्यरत आहे अडीच वर्षापासून. माझी अपेक्षा आहे, खरं तर मला अंध डोळ्यांनी कमी दिसतं, तर माझ्या अंधत्वाचा स्वीकार करून माझ्यासोबत संसार करण्याची मनीषा असणारी व्यक्ती माझ्यासोबत असायला हवी असं मला वाटतं. धन्यवाद. आयोजक समितीचे सुद्धा धन्यवाद.
गव्हर्नमेंट बँकेमध्ये सर्व्हिस करतात. ओके,
हॅलो, तू मग बाळा
एक मिनिट.
पूर्ण अंधत्व आहे की काही प्रमाणामध्ये तो बघू शकतोस आणि तो ब्रेल लिपी वापरतो का?
हो, ब्रेल लिपीचा माझा अभ्यास आहे. अ, अंशतः मला दिसतं, अल्पदृष्टी आहे मला. परंतु मी जिथे काम करतो तिथे अ, जर का तुम्ही गेलात अ, तर कोणी असं म्हणणार नाही की या व्यक्तीला दिसत नाही म्हणून. माझं काम व्यवस्थित आहे असं दाद मला नेहमी मिळत असते. तो अनुभव आहे.
हो हो छोट्या ब्रेलचं पण तेच झालं होतं, लहानपणी त्याची दृष्टी गेली आणि त्या
नाव हर्षल राजेंद्र कुमार बडगुजर आहे. अ, माझा टोकन नंबर दोनशे अठ्ठ्याण्णव आहे. मी प्रॉपर राहणारा
कृपया शांतता राखा, कृपया शांतता राखा.
प्रॉपर राहणारा पाचोरा, अ, तालुका पाचोरा, गाव वरखेडी लोहारी आणि जिल्हा जळगाव. माझं सध्या मी अ, लुपिन फार्मास्युटिकल्समध्ये काम करतो जळगाव आणि धुळे जिल्ह्यामध्ये. आणि माझं शिक्षण शॉर्ट हँड स्टेनोग्राफी पूर्ण झालेलं आहे. सोबतच बी फार्मसी आणि एल एल बी दोघंही कंप्लीट आहे. आणि माझी अपेक्षा आहे की सुयोग्य असली तर चांगलं. सुशिक्षित, सुयोग्य. Thank you.
L L B पण केलंय आपण.
हो.
पुढे कुठे पॉलिटिक्समध्ये वगैरे जाण्याची
अ, नाही, मला कॉर्पोरेट लॉयरमध्ये वर्क करायचं इच्छा आहे.
कारण पॉलिटिक्समध्ये पण चांगल्या लोकांची गरज आहे आता.
धन्यवाद.
Thank you.
सत्याऐंशी म्हणून यांचा नंबर आहे. बोला बोला बोला.
माझे नाव विवेक राजाराम बडगुजर आहे. माझ्या वडिलांचे नाव राजाराम पंडित बडगुजर आहे. माझ्या आईचे नाव शोभा राजेंद्र बडगुजर आहे. मी हॉटेल कोमल गार्डन शुद्ध शाकाहारी भोजनालय, अमळनेर, जिल्हा जळगाव त्या तालुक्यात राहतो. मला सुयोग्य पत्नीची अपेक्षा आहे. धन्यवाद. माझं सा वार्षिक उत्पन्न पन्नास हजार इतकं आहे. धन्यवाद.
नमस्कार।
लक्ष द्या इकडे सगळ्यांनी.
नमस्कार, मेरा नाम अंकित पवार है। मैं रायपुर छत्तीसगढ़ से रह से आया हूँ। मेरे दादाजी का नाम स्वर्गीय बसंत श्रीराम पवार है। मेरे पापा का नाम राजेश बसंत पवार है। मेरी मम्मी का नाम शोभा राजेश पवार है। मैंने बी मैकेनिकल इंजीनियरिंग की है। मेरा जॉब रायपुर छत्तीसगढ़ में ही है। मैं वहीं पे एज अ सेल्स एग्जीक्यूटिव काम करता हूँ। और मेरी और मेरे मामा का नाम दिनेश रमेश साळुंके है, जो उनका मूल हमारा मूल गाँव है बहादुरपुर, तालुका पारोला, जिला जलगांव। अ, हमारा कुल सपाटे पवार है और मामा का कुल साळुंके है। मेरी हॉबी है ट्रैवलिंग करना और अ, मेरे को टीचिंग में भी इंटरेस्टेड है। एक्चुअली मैं जॉब के पहले और जॉब के बाद भी बच्चों को ट्यूशन पढ़ाता हूँ, तो तो मैं मेरे को इंटरेस्टेड है उस पर।
Very good, very good.
और साथ में मेरा स्केचिंग का भी इंटरेस्ट है, तो मैं चाहता हूँ कि जो मेरी अपेक्षा है कि उसको भी इंटरेस्ट हो टीचिंग में, तो चीज़ें साथ में अच्छी चलेगी। और रही बात उसकी, तो मैं चाहता हूँ कि मैं जो भी गर्ल हो वो स्पिरिचुअल हो, इसके साथ साथ वेजिटेरियन।
स्पिरिचुअल हो और वेजिटेरियन हो, आप वेजिटेरियन हो, आपका पूरा फैमिली वेजिटेरियन है. ओके, आपका जॉब का थोड़ा पता नहीं चला, आप थोड़ा माइक थोड़ा ठीक से लेके आप बताइए कि आप जॉब कहाँ पर करते हो?
मैं रायपुर छत्तीसगढ़ में ही जॉब करता हूँ, मैकेनिकल इंजीनियर है। अष्ट धातु फेरोमेटल्स प्राइवेट लिमिटेड है रायपुर छत्तीसगढ़ में, प्राइवेट जॉब करता हूँ और वहाँ पे सेल्स एग्जीक्यूटिव हूँ।
Very good, very nice.
कौन
आपको मराठी समझ में आती है? थोड़ी बहुत आती है, बोलना नहीं आता है. ओके ओके, आपका पूरा बचपन ही वहाँ पर गया.
भाई? आप बहादुरपुर से हो, आपको तो अहिराणी आना चाहिए, वो भी जोर से मस्त एकदम. हाँ, अहिराणी समझता है क्या? Very good. आप अ, कौन से स्टैंडर्ड को पढ़ाते हो ट्यूशन में?
Tenth, twelfth eight seven five.
Okay, thank you.
आपण नेक्स्ट कॅन्डिडेट घेतोय.
नमस्कार, माझं नाव रजत भगवान बडगुजर आहे. मी अमळनेर येथील आहे. मी भारतीय रेल्वेत इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये अमळनेर येथे कार्यरत आहे.
आपल्या अपेक्षा?
अपेक्षा मुलगी सुसंस्कृत, एज्युकेटेड आणि सगळ्यांना सांभाळून घेणारी हवी.
अ, सुसंस्कृतचा अर्थ कळेल मला की नेमकी व्याख्या काय सुसंस्कृतपणाची?
व्याख्या म्हणजे सगळ्यांना सांभाळून घेणारी, फॅमिलीला सांभाळून घेणारी.
अच्छा, आध्यात्मिक असावी, तिला सगळ्या रीती चालीरीती माहिती असाव्या, कुळधर्म कुळाचार हे सगळं तिने करावं,
हो. हो, तेच जे फॅमिलीमध्ये होतं ते.
घर अंगण आणि सडा रांगोळी हे सगळं तिने करावं असं तुम्हाला वाटतं? अच्छा अच्छा, ओके ओके, खूप छान. आपण नेक्स्ट कॅन्डिडेटला बोलवूया या ठिकाणी. थर्टी एट बॅच नंबर.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत नंदलाल बडगुजर. मी राहणार पुरे पानाचे इथून आहे. वडिलांचं नाव नंदलाल सुखदेव बडगुजर, आईचं नाव उषाबाई नंदलाल बडगुजर. माझं कुळ कोतवाल, माझं मामकुळ आहे मांडेवाळ. अपेक्षा आहेत दहावी, बारावी किंवा न पदवीधरपर्यंत आणि मनमिळाऊ आणि संस्कारित असेल.
मनमिळाऊ, संस्कारी हवी, आईवडिलांना सांभाळून घेणारी हवी, हो की नाही? Thank you.
मुलगा आला नाहीये, पण त्याचं नाव पुस्तकात आहे, ते माहिती देऊ इच्छितात मुलाची.
नमस्कार, मेरा नाम प्रकाश सुखदेव बडगुजर है, गांव लोहारी, तालुका पाचोरा, जिला जलगांव. मेरा लड़का इस कुछ कारण से यहाँ उपस्थित नहीं हुआ है, इसलिए मैं उसका परिचय दे रहा हूँ. मेरे लड़के का नाम है सूरज प्रकाश बडगुजर. एजुकेशन क्वालिफिकेशन है B Mechanical plus M E CAD CAM plus P H D appear. Job location Western Railway, job designation engineer, gazetted officer two. Thank you.
आपके लड़के की गवर्नमेंट जॉब है सर जी? Okay okay. आप
खासदार उन्मेष जरा
भावाचा परिचय द्यायला आहे. माझ्या भावाचं नाव आहे
लोकेश भाऊ,
भावाचं नाव आहे कुणाल अरुण बडगुजर. वडिलांचं नाव कैलासवासी अरुण काशीनाथ बडगुजर. आईचं नाव आहे सुलोचना अरुण बडगुजर. आमचं कुळ आहे कोतवाल, मूळ गाव आहे चिन यावल. सध्या आम्ही कल्याणला राहतो. भावाचं शिक्षण आहे M B A in I T. तो सध्या जॉबला आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस अंधेरी येथे. त्याची पोस्ट आहे टेक्निकल आर्टिस्ट म्हणून. मामाचं नाव आहे अशोक बाबूराव बडगुजर, राहणार पौड. त्याची अपेक्षा अशी आहे की मुलगीचं शिक्षण हे पदवीधर असलं तरी चालेल आणि ती सुद्धा स्वतःच्या कर्तृत्वात काहीतरी करणारी असावी. तिने जॉब करावा, तिने तिचे जे सगळे तिच्यामध्ये जे गुण आहेत ते सगळे तिने व्यवस्थित केले तरी चालेल. धन्यवाद. अ, एक सांगू इच्छिते की माझं आणि माझ्या भावाचं नाव पुस्तकात नोंदलेलं नाही आहे, त्यामुळे मी स्टेजवर येऊन परिचय दिलेला आहे. धन्यवाद.